सगळ्याच कीर्तनकारांचं म्हणणं असतं की मला बोलायचं होतं पण वेळच शिल्लक राहिला नाही. सगळेच कीर्तनकार असेच बोलतात. मग कीर्तनकार 2 तास बोलण्यासाठी आलेले असतात ना, बरोबर आहे ना? मग त्यांचा वेळ कोण खातो? त्यांचा वेळ कोण खातो सांगा मला. कीर्तनकारामध्ये प्रमुख कोण? कीर्तनामध्ये प्रमुख कोण? महत्त्वाची व्यक्ती कोण? बोला ना, उत्तर द्या ना. कीर्तनकार. कीर्तनकार हा अभंगावर निरूपण करण्यासाठी आलेला असतो ना, मग त्याला निरूपण करायला दिलं पाहिजे ना, है ना? कीर्तनकाराला वेळ मिळेल असं तुम्ही बघा. पुढल्या वेळेपासून कीर्तन अभंग 9:45ला सुरुवात झालं पाहिजे आणि 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत बरोबर कीर्तनकाराला वेळ मिळाला पाहिजे. कीर्तनकाराला अशी संधी देऊ नका की बोलायचं खूप होतं, वेळच शिल्लक नाही आहे. आणि कीर्तन वेळामध्ये संपवावं लागतं. आमच्या इकडे कीर्तन वेळामध्ये संपवावं लागत नाही. आम्ही तुमच्यासाठी आलेलो असतो. ही सज्जन माणसं, भाविक माणसं उन्हातानातून आपली कामधाम सोडून येतात. ती केवळ कीर्तनकाराला ऐकण्यासाठी आपल्या जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये, क्लेशाच्या दुःखाच्या जीवनामध्ये आपणाला काही बोध मिळेल म्हणून ती माणसं येत असतात. नाही तर दुसरीकडे तुम्ही सभा घ्या, माणसं येत नाही, त्यांना पैसे देऊन बोलवायला लागतं. इथे आपला शत्रुवर्ग आपसुक आहे आणि तो न बोलवता येतो. तिथे वाजलं, आज एकादशी आहे, 10 वाजता आश्रमात जायचं आहे, सगळी या माय मावल्या या ठिकाणी येत असतात आणि ती केवळ कीर्तनकाराला ऐकायला येत असतात, तुमचं गाणं ऐकायला येत नसतात, भजनं ऐकायला येत नसतात. टाळकऱ्यांनी आणि गायकांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कीर्तनकारावर आपण कुरघोडी तर करत नाही ना, याचा विचार सतत ध्यानात ठेवा.
मृदुंग वादकाने लक्षात ठेवलं पाहिजे की आपण गायकावर आणि कीर्तनकारावर कुरघोडी करत नाही ना, याचा विचार करा तुम्ही. मृदुंग आणि थोडंसं गायन हे कीर्तनकाराच्या एकंदर साथीसाठी आणि कीर्तनाची गोडी वाढावी याच्यासाठी आहे. तुम्ही मृदुंग विशारद आहेत, तुम्ही संगीत विशारद आहेत, ही तुमची परीक्षा घेण्यासाठी ही जागा नाही आहे, हे लक्षात ठेवा. आणि संपूर्ण कीर्तनामध्ये कीर्तनकाराने केवळ अभंग उलगडून दाखवला पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्ही कीर्तनकारांना अगोदरच सांगून द्या की 2 तास बोललं पाहिजे आणि 2 तास तुम्ही तयारी करून घ्या, ठीक आहे ना. आम्ही त्यांचं मानधन देऊ नाही तर नाही देऊ, पण तुम्ही एकदा कीर्तन स्वीकारलं की मी तुमच्या कीर्तनाला येणार, आश्रमाच्या कीर्तनाला, तर तुम्ही तयारी करून या. स्वामीजी मागे बसलेले असतात, आम्हाला बोलणी खावी लागतात, हे सांगून द्या तुम्ही, ठीक आहे ना. येणारा येऊ देत, नाही येणारा नको येऊ देत. इथे भगवंत आपलं कीर्तन ऐकायला आलेला असतो, माफ करेल आपणाला, मिळतील अशी तयारी करून येणारी माणसंही मिळून जातील. तर त्यांना सांगा 2 तास तुम्हाला बोलायचं आहे, 9:45 वाजता अभंग सुरू होणार आहे, 10 वाजता तुमची सुरुवात झाली पाहिजे. बाकीच्या इतर गोष्टी न बोलता सरळ अभंगाला सुरुवात केली पाहिजे. जगाच्या चर्चा आणि संसाराच्या चर्चा आम्हाला सांगू नका, त्याच्यामध्ये आम्ही निपुण आहोत आणि खूप आम्हाला माहीत आहे. तुम्ही देवासंबंधी काय बोलणार आहेत ते बोला. संतांचा महिमा अपरंपार काय असेल ते तुम्हाला मला माहीत नाही. तुम्ही म्हणाल तुम्हाला कीर्तनाविषयी बोलण्याचा काय अधिकार आहे? मी म्हणतोय की होय, मला कीर्तनाविषयी बोलण्याचा अधिकार नाही आहे, है ना. मी माझ्या मुक्तीसाठी निघालेलो आहे आणि ते जे मुक्त होण्याचं जे काम आहे मुक्ती, ते आम्ही या जन्मामध्ये प्राप्त केलेलं आहे. आम्हाला कशाचीच गरज नाही, ना कीर्तनकाराची गरज, ना गायकाची गरज, ना मृदंगवादकाची गरज. पण गरज कोणाला आहे? या ऐकणाऱ्यांना आहे. तर ऐकणारा आहे तर त्या ऐकणाऱ्याला आनंद वाटेल. काहीतरी आज आपण प्राप्त करून गेलो, 1-2 चरण 2 ओळी तरी माझ्या लक्षात राहिल्या आणि त्याचा दृष्टांत आणि त्याच्याविषयीचा बोध आज मला झाला, हे समाधान त्या श्रोत्यांना मिळालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही कीर्तनकारांना अगोदर समजावून सांगा की स्वामीजीचा आश्रम आहे आणि या आश्रमामध्ये वेदांताचं चिंतन होतं आणि याच्या ठिकाणी तुम्ही वायफळ बाहेरच्या गोष्टी करू नका. लक्षात येत आहे? तुम्ही कीर्तनावर बोला. संतांचा महिमा जर अपरंपरा आहे तर तो संतांचा महिमा अपरंपरा कसा आहे, माझ्यासमोर प्रश्न आहे, म्हणून दाखवा ना कसा तो महिमा जे अपरंपरा याची उदाहरणं दाखवून द्या ना, तुम्ही दाखवून दिली पाहिजे. संतांचा महिमा अपरंपार म्हणणारे तुकाराम महाराज सांगतात का मी पामर आहे, तर तुकाराम महाराज तर जगद्गुरू आहे ना, है ना? भक्ती आणि ज्ञानाचे शिरोमणी आहे, तर ते स्वतःला पामर का म्हणतायत? संतांच्या समोर इतके नम्र का होतात हे जाणून घेण्याची माझ्यासारख्या माणसाला इच्छा असते आणि सगळ्यांनाच इच्छा असते, तर ती तुम्ही सांगावे ही आमची अपेक्षा असते. कीर्तनकारांनी अभंगावरच बोललं पाहिजे. संसाराच्या वायफळ गप्पा आणि चिंतन करता कामा नये. विनोदाची विनाकारण विनोद लावता कामा नये. जे लोक आलेले आहेत बोधासाठी आलेले आहेत, शिक्षणासाठी आलेले आहेत, आपल्या मनावर काही संस्कार व्हावे, रोजच्या जीवनामध्ये जे दुःख येतात त्याच्यावर काहीतरी इलाज मिळावा याच्यासाठी आलेली असतात. गायकांनी लक्षात ठेवावं की तुमची परीक्षा इथे नसते. मृदंगकाराने लक्षात ठेवा की तुमची परीक्षा इथे नसते. मृदंगाच्या जवळ तुम्ही माईक लावता कामा नये. तुम्ही जे गायक आहेत त्या गायकांनी तुमचा स्वर स्पष्ट असला पाहिजे आणि तुम्ही काय म्हणतायत हे सगळ्या लोकांना स्पष्ट कळलं पाहिजे. उगाचच उंच स्वर लावून गडबड गोंधळ उडवून देऊ नका. तुम्ही काय म्हणतायत, काय प्रमाण देतायत हे तर लोकांच्या लक्षात आलं पाहिजे ना. दुसरी गोष्ट, कोणीही माणसाने कीर्तनकाराला प्रमाण सांगून देण्याची गरज नाही आहे, बरोबर आहे? श्रोत्यामधल्या कोणीही किंवा टाळकऱ्यांनी कीर्तनकाराला प्रमाण सांगण्याची जरुरी नाही. त्याला जर प्रमाण दाखवायचं द्यायचं असेल तर कीर्तनकार स्वतः चरणाचा पहिला पाठ म्हणून दाखवेल, मग तुम्ही सुरू करा, बरोबर आहे? सगळं कीर्तन म्हणजे गायकी हा भाग होता कामा नये. कीर्तन पडत असेल तर पडून द्या, कारण कीर्तनकाराची परीक्षा असते, है ना? तुम्ही उचलून धरण्याची गरज नाही आहे.
ज्याला अशा तऱ्हेची तयारी असेल तो वेदांत साधनास्थलीमध्ये येईल, नाही तर तो मला सांगेल की नाही मी येत नाही म्हणून येत, नको येऊ, काय हरकत नाही. पण सगळ्या ठिकाणी जशा तऱ्हेने कीर्तनाची दशा होते तशा तऱ्हेने इथे दशा होता कामा नये. मी तुमचा अपमान करत नाही, तुम्ही चांगलं कीर्तन केलं, वेदांताचं चांगलं कीर्तन केलं, याच्याबद्दल मी आभारी आहे. सगळ्या बाकीच्या मी इथे येऊन कधी बसत नाही, पण बऱ्याच वेळेला ऐकू येतं, इकडच्या तिकडच्या गप्पाच मारताना दिसतात, त्या होऊ नयेत याचा तुम्ही इथे जे कीर्तनाचे चालक आहेत त्यांनी इथे सांगितलं पाहिजे. कीर्तनकार भरकटत आहे असं समजलं तर एका कागदावर एक चिठ्ठी ठेवा, त्या चिठ्ठीवर लिहायचं अभंग, अभंगावर बोला, खाली लिहा माझी सही कर स्वामीजी, ठीक आहे ना, आणि तो त्यांना पटकन तिथे नेऊन द्यायचं. एवढं लक्षात ठेवाल, एवढं लक्षात ठेवलं तर बरं होऊन जाईल. कीर्तन ही भगवंताची मूर्ती मनामध्ये ठसण्यासाठी कीर्तन असतं. कीर्तनाची मर्यादा आहे, भक्ती ज्ञान विरहित गोष्टी न कराव्या, है ना, तर त्याची जाणीव त्यांना देऊन द्या. त्या कीर्तनकारांना वाटत असेल इतर ठिकाणी मोठा समाज जमा होतो, हा हा करून हसत राहतो, तशा तऱ्हेने इथेही हसवलं पाहिजे वगैरे, आम्हाला गरज नाही. दुसरी गोष्ट, ते कीर्तनाच्या वेळेला इतराच्या वेळेला ब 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 जे करतात ना, मृदंगवाला आणि तुम्ही देखील गायकवाला लोकांनी, याची काही गरज नाही. होळीच्या वेळेला ठो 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 ब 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 करतात. कीर्तनामध्ये ब ब ब ब ब करायचं असतं का? हे तुम्हाला काय ज्ञानेश्वराच्या कीर्तनामध्ये असं होतं का? नामदेवाच्या कीर्तनामध्ये असं होतं का? तुकारामाच्या कीर्तनामध्ये असं होतं का? ब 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 हातच करायचा एवढा राहिला फक्त. बंद करा ते उद्यापासून, पुढच्या वेळापासून मला आवाज येता का माने असला. चालीला किती वेळ घेणार हे तुम्ही ठरवा. 1 मिनिटाच्या वर चाल वाढता का माने, 1 मिनिटाच्या पलीकडे चाल वाढता का माने. त्याला त्या माणसाला दिलं पाहिजे, वेळ दिला पाहिजे. त्याला म्हणायला संधी देऊ नका की वेळ राहिला नाही, आता काय करू कसं करू, आवर्त घेतलं पाहिजे. आणि त्यांना सांगा की वेळाची तुम्ही चिंता करू नका, आमचे श्रोते हे कसे आहेत, चांगले गुणी आहेत आणि चांगले श्रोते आहेत. तुम्ही 10-15 मिनटं नव्हे अर्धा तास घेतला तरी हरकत नाही, आम्हाला चिंता नाही, प्रसादाचीही चिंता नाही, बाकीच्याही चिंता नाही. फक्त हे तुमच्या विश्लेषणाचं भोजन आम्हाला भरपूर मिळालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आम्हाला तृप्ती मिळाली पाहिजे, हे तुम्ही सांगण्याचा तुमचा अधिकार आहे. मी त्याच्यावर एक व्हिडिओ करणार आहे सगळ्या महाराष्ट्रामधल्या भजन्यांसाठी आणि गावातले जे सप्ताहाचे प्रमुख वगैरे असतात त्यांच्यासाठी मी एक करणार आहे. म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट सगळीकडे पाहिजे. जे कीर्तनामध्ये ज्या ज्या गोष्टी विचित्र विचित्र गोष्टी येत आहेत ते चांगल्या, त्या चांगल्या नाही आहेत आणि त्या ऐकून जे कीर्तनाचे रसिक माणसं आहेत आणि ज्या अपेक्षेने आलेले असतात त्यांचा अपेक्षाभंग होतोय, हे लक्षात घ्या. कीर्तनामध्ये आलतू फालतू माणसं येत नसतात, त्यांना त्याची जरूरही नसते आणि ते नास्तिक मंडळी असतात, ते पिदाडे असतात, ते व्यसनी असतात आणि ते अन्य गोष्टी नास्तिक असतात, ती माणसं येत नाहीत. रसिक माणसं, देवाधर्माला वाहिलेली माणसं, हीच माणसं कीर्तनामध्ये येतात आणि त्यांची तृप्ती ते तुम्ही कीर्तनाने दिली पाहिजे. तुकाराम महाराजांचं चरित्र, ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र, नामदेव महाराजांचं चरित्र, एकनाथ महाराजांचं चरित्र, जनाबाईचं चरित्र, मुक्ताबाईचं चरित्र, निळोबाराय, सोपान काका, महाराष्ट्रातल्या संतांची चरित्रच एवढी प्रेरणादायी आहे की ती चरित्रावर जरी तुम्ही कीर्तन केलं तरी लोकांना खूप मोठी प्रेरणा मिळेल आणि जगण्याची आशा त्यांच्यामध्ये उत्पन्न होऊन जाईल. तेव्हा ती कीर्तनं तुम्ही सांगा, भावपूर्ण कीर्तन करा, भक्तीची उदाहरणं तुम्ही त्याच्यामध्ये द्या, भगवंताची मूर्ती मनावर ठसेल अशा तऱ्हेने तुम्ही कीर्तन करा. मनोरंजन हे कीर्तनाचं उद्दिष्ट नाही आहे, हे आपण सगळ्या जणांनी लक्षात घ्या. कीर्तन हा कीर्तनकार, गायक, टाळकरी आणि मृदुंगवादक आणि श्रोते या 5 जणांची एक सामुदायिक कृती आहे आणि ह्या 5 जणांच्या सामुदायिक कृतीमध्ये एक दुसऱ्याशी एक दुसऱ्याचा समन्वय असेल आणि कोणी कोणावरही कुरघोडी करणार नसतील तर त्याचा आनंद एक विलक्षण अशा तऱ्हेचा आनंद असतो. ह्या दुःखपूर्ण जीवनामध्ये कीर्तन हेच एक परमात्म्याला लावणारं साधन आहे आणि ह्या सांसारिक जीवनामध्ये आनंद देणारं साधन आहे. त्याचा पुरेपूर अनुभव श्रोत्याला देण्याचं काम हे कीर्तनकाराचं आहे आणि गायक वादकांचं देखील आहे. एवढंच सांगतो, कोणाच्या मनाला लागलं तर या मूर्खाला क्षमा करा.
जे वाटतं ते सांगतोय. कीर्तनकारांना सांगण्याचा आपला अधिकार नाही, गायक वादकांना सांगण्याचा आपला अधिकार नाही, पण मी देखील एक श्रोता आहे आणि माझ्या श्रोताला काय वाटतं हे तुम्ही समजून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे म्हणून बोललेलो आहे.